आपण बघत आहात परिवर्तन एक लोकचळवळीचं YouTube channel P B news. मी राजकुमार सुर्वे आपल्यासाठी घेऊन आलो खास महानगरातील एक उद्योग जगतातील खास बातमी. नगरसेविका माजी नगरसेविका तथा गटनेत्या अंजली साळवे व वाईड व्हिजन फाउंडेशनच्या वतीने आम्ही उद्योजक होणार या एक दिवसीय उद्योग कार्यशाळेचं आयोजन. माजी नगरसेविका तथा गटनेत्या अंजली साळवे वाईड व्हिजन फाउंडेशनच्या वतीने नव उद्योजक व उद्योजकाकरिता महत्त्वपूर्ण कार्यशाळेचे आयोजन केले आहे. याचे सहआयोजक सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, M M S M E D P O Mumbai यांच्या सहकार्याने या कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. सदर कार्यशाळा देविका लोखंडे हॉल, सुभाष टेकडी येथे मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत होईल. सदर एक दिवसीय कार्यशाळेत प्रामुख्याने खालील योजनांचे सादरीकरण होणार आहे. समुदायांमध्ये आर्थिक साक्षरता, फायनान्शियल लिटरसी वाढवणे, आर्थिक विकासाच्या योजना, Bharat doctor Babasaheb Ambedkar investment fund, I D B I bank, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, एम एम एस एम ई विभागाच्या योजना, अनुसूचित जाती जमाती केंद्र, S C S T hub, SIDBI, lead bank आणि इतर बँकाच्या योजना, मागासवर्गीय आर्थिक विकास मंडळा महामंडळाच्या योजना, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या आर्थिक उन्नतीच्या योजना, मार्जिन मनी, पेट्रोलियम सेक्टरमधील संधी, आयात निर्यात क्षेत्रातील व्यावसायिक संधी. तरी उल्हासनगरमधील जे नवउद्योजक व उद्योजकांनी कार्यशाळा सहभागी व्हावे. महिलांसाठी पिंक ई रिक्षा व फूड व्हॅनसाठी विशेष मार्गदर्शन प्रदर्शन होईल. सर्व योजनांसाठी कर्ज उपलब्ध करून मार्गदर्शन केले जाईल. आपला सहभाग खालील क्रमांकावर आपण नोंदवू शकता. अमोल राऊत, मोबाईल नंबर आहे eight six two four zero five zero eight two eight. Mobile number परत सांगतो, eight six two four zero five zero eight two eight तथा विजया गाडे, Double nine two three nine five five two five eight, double nine two three nine five five two two eight किंवा अंजली साळवे यांच्या कार्यालयात आपण भेट देऊ शकता. या एकदिवसीय कार्यशाळेचा अधिकाधिक युवकांनी लाभ घ्यावा असं आवाहन माजी नगरसेवक अंजली साळवे तथा उल्हासनगर काँग्रेस जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रोहित साळवे यांनी केले आहे.